राज्यात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखू आणि गुटख्याच्या तस्करीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. इंदोरहून अकोल्याच्या दिशेने जाणारा गुटख्याने भरलेला ट्रक खामगाव येथील टेंभुर्णा फाट्याजवळ उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने सापळा रचून पकडला. या कारवाईत गुटखा आणि ट्रकसह एकूण तेहतीस लाख छेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ जी एच एक्क्याऐंशी पासष्ट हा इंदोर येथून अकोल्याकडे जात होता. या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा असल्याची खात्रीशीर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने टेंभुर्णा फाट्याजवळ नाकाबंदी करून संशयित ट्रक थांबवला. पोलिसांनी ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गोणी आढळून आल्या. चाळीस पोते गुटखा, दहा पोते तंबाखू असा एकूण बावीस लाख छेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा प्रतिबंधित साठा जप्त करण्यात आला. तसेच वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला ट्रक असा एकूण तेहतीस लाख छेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालक ब्रिज गोपाल गुलजार सिंग यदुवंशी याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा गुटखा कुठून आला आणि तो अकोल्यात कोणाकडे पोहोचवण्यात येणार होता याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
आज रोजी सकाळी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आमच्या ऑफिसमधील A S I Raut, head constable Thorat यांनी टेंभुर्णा फाट्याजवळ ही कारवाई केलेली आहे. यात ट्रक चालक गो ब्रिज गोपाल गुजराल सिंग यदुवंशी यांच्याकडे जो टाटा मालवाहक गाडी सातशे दहा होती, त्यामध्ये चाळीस पोते करमचंद पान मसाला तसेच दहा पोते सुगंधित तंबाखू असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा माल तसेच गाडीची किंमत अकरा लाख रुपयाचा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एफ डी आयला पुढील कारवाईसाठी पत्र दिले आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथे सुरू आहे.
हा ट्रक घेऊन कुठे चालला होता?
सध्या चौकशी सुरू आहे, तपासानंतर त्याबाबत अधिक माहिती मिळेल.